नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. समाजातील नवदुर्गा या टायटल खाली आपण आपलं सदर चालवत असतो. यामध्ये समाजामध्ये ज्या महिलांनी कर्तृत्ववान अशा प्रकारची भूमिका निभावलेली आहे अशा महिलांची आपण मुलाखती घेतो. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो त्यांच्या संदर्भात सांगायचं म्हणजे की जलतरण स्पर्धा ज्या असतात त्या जलतरण स्पर्धेमध्ये ज्यांनी जवळपास 50 सुवर्णपदक प्राप्त केलेले आहेत अशा डॉ.कामिनी मामर्डे यांची आपण मुलाखत घेतोय. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, जलतरण स्पर्धा आणि महिला असं जेव्हा आपण विचारतो त्यावेळेला थोडंसं ऑड असं वाटतं आणि तेही तुम्ही खूप वर्षापूर्वी या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट झाल्या, त्यानंतर कंटिन्युअस पार्टिसिपेट होत्या. तर मला सांगा की जलतरण स्पर्धेची किंवा जलतरणाची तुम्हाला आवड निर्माण कशी झाली?
सर, आवड म्हणजे आम्ही एकदा सातवीत होते मी तेव्हा नूतन कन्या शाळेमध्ये. तर तिथे एक नोटीस आली होती, म्हणजे सूचना आली होती की बा ज्यांना HUPM मधून की ज्यांना भाग घ्यायचा आहे, शिबिर चालू आहे 15 दिवसाचं आणि निशुल्क आहे, काही हरकत नाही सगळ्या महिलांनी यायला. पण महिला असते ते घरातून प्रवेश किंवा त्यांना अशी परवानगी नसते, त्याच्यामुळे मी आणि माझी ताई दोघी जणी आम्ही जायला लागलो संध्याकाळी असंच. आणि घरी त्याची कल्पना न देता गेलो. <laughs> ही एक चूक केली आम्ही त्यावेळी, पण चूक म्हणता नाही येत, ते चांगलंच झालं.
चांगलं झालं.
हा, चांगलंच झालं. आम्ही दोघी जणी संध्याकाळी रोज जायला लागलो. मग हे सगळे घरचे विचारायचे की तुम्ही कुठे चालले, काय चाललंय. तर मग आम्ही सांगायचं की बा आम्ही HUPM ला जातो आणि तिथे खेळतो बा, सगळेजण असतात तिथे. बरं ठीक आहे बा, पण काय खेळता? मग हळूहळू रोज जायला लागल्यानंतर प्रश्नचिन्ह उभारतोच. पण आम्हाला इतकी आवड निर्माण झाली त्याच्यात. मग आम्ही नंतर 2 दिवस, जवळपास 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर सगळी सांगितलं.
घरच्यांना सर्वांना
तर मग घरून परमिशन मिळाली आम्हाला, काही हरकत नाही. आणि माझे आजोबा जे HUPM ला कोच होते पहिले. आणि ते स्पोर्ट्सला वातावरण होतंच आमच्याकडे, पण फक्त बाबांची इच्छा नव्हती की बा महिला आहे तुम्ही, पोरी आहे आणि असा कॉस्ट्युम त्याचा असा असतो, तुम्ही जाता स्विमिंगला, ते योग्य नाही.
अच्छा, तसं काही नव्हतं. आता आजोबा कोच होते, पण आजोबाचं हा, नाही, आजोबा कोच वेगळ्या विषयाचे होते आणि तुम्ही स्विमिंगकडे वळल्या.
आजोबाची परमिशन होती आम्हाला.
बरोबर?
हो, ते कुस्तीचे हे कोच.
येस. तर मग स्विमिंगकडे वळण्याचा असं कुठलं महत्वाचा टर्निंग पॉईंट ज्याला म्हणतो, कशी इच्छा निर्माण झाली का नवीन खेळ आहे म्हणून?
काहीच नाही, असं त्यांनी सूचना पाठवली, आम्ही गेलो आणि तिथे करायला लागलो. पाण्यात आनंद मिळत होता. असा असा ध्येय वगैरे काही नव्हतं त्याच्यात. एक एन्जॉयमेंट म्हणून मुलं खेळतात तसं खेळलो आम्ही पहिले फक्त पाण्यात.
मॅडम, मला सांगा, पहिली स्पर्धा जी तुम्ही किती वर्षात असताना पहिल्या स्पर्धेला सामोरं गेल्या?
आम्ही बालक्रीडा स्पर्धा, मी आठवीत म्हणजे जस्ट आम्ही सातवीत स्विमिंग चालू केलं आणि आठवीत लगेच मी प्रवेश घेतला, कारण की आम्हाला कोच पण चांगले मिळाले, प्रॅक्टिस पण छान होत होती. उत्तरोत्तर प्रगती होत गेल्यामुळे घरच्यांची पण आवड झाली.
आवड निर्माण झाली, सपोर्ट मिळाला.
हा, आवड, सपोर्ट मिळाला. मग माझे बाबा पण यायचे आमच्यासोबत, माझी आई यायची सोबत आणि कंटिन्यू आम्ही जोपर्यंत स्विमिंग करत नाही तोपर्यंत वर बसायची ते.
मॅडम, मला सांगा, पहिली स्पर्धा तुम्ही कोणत्या वर्गात असताना सामोरे गेल्या आणि तो अनुभव कसा होता?
आठवीत.
ती स्पर्धा कुठे होती?
ती बालक्रीडा स्पर्धा सोलापूरला होती.
आणि सोलापूरला बालक्रीडा स्पर्धेतच पहिला स्पर्धा आणि पहिलाच गोल्ड मेडल मिळालं.
क्या बात है.
हा, त्याच्यामुळे उत्साह दुर्गुणित झाला.
अच्छा, हे सरांनी जे मार्गदर्शन केलं अगदी प्रॉपर वे होता असं मला लागेल.
हो हो.
जनरली आपण स्पर्धेमध्ये जेव्हा उतरतो, जलतरण स्पर्धेमध्ये, त्यावेळेला कुठकुठल्या काळजी घ्यायला पाहिजे असं वाटतं?
जलतरण स्पर्धेत उतरतो तेव्हा आपण जे आपल्याला कोच असतात त्यांचं शेड्यूल हे प्रॉपर असतं आणि त्या शेड्यूलवर पुढचं शेड्यूल डिपेंड असतं. त्याच्यामुळे ते शेड्यूल पूर्ण व्यवस्थित आणि प्रॉपररित्या केलं ना तर साहजिक यश मिळवण्याला काही कठीण नाही. पण काय होतं, विद्यार्थी त्याच्यात पण शॉर्टकट बघतो आजकाल. त्याच्यामुळे थोडंसं मागे राहतो आपण. हा.
तर पहिल्यांदा तुम्ही जेव्हा पाण्यामध्ये उतरले त्यावेळेस ती मनामध्ये भीती, तर ती भीती कशी होती?
भीती म्हणता नाही येणार त्याला, कारण की आम्हाला इच्छाच झाली होती की व्हायचं बा.
तो पहिला अनुभव आता पाण्यामध्ये आपण पोहतो.
पाण्यामध्ये कसं आता एक स्विमिंग पूल होता, तो बेबी स्विमिंग पूल होता. हा, त्याच्यामुळे कसं आपण डुबणार नाही हे आम्हाला गॅरंटी होती की आपण काही डुबणार नाही, नुसतं चालायचं म्हणून चालायचं आम्ही, एक्झरसाईज म्हणून. पाण्यात नुसतं पहिले चालणं, नंतर बबलिंग, किकिंग, नंतर फ्लोटिंग. जेव्हा फ्लोटिंग छान जमायला लागलं मग नंतर हात मारायला शिकवलं, आर्म ॲक्शन वगैरे असं बेसिक पासनं आम्ही तिथं केलं. त्याच्यामुळे काही असं मनात भीती निर्माण नाही झाली. एक दोनदा पाणी गेलं म्हणजे पोटात, तर श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, क्लोरीनची अलर्जी व्हायला लागली. हळूहळू त्रास व्हायला लागला, होत नाही असं नाहीये, पण त्याच्याशी समरस झाल्यानंतर काही अडचण येत नाही.
ते काही अडचण मॅडम, आता जलतरण स्पर्धेचं जर आपण बघितलं, तुम्ही तालुका, जिल्हा, राज्य, त्यानंतर राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धेमध्ये सहभागी झाले.
Yes, sir.
तर पहिल्यांदा तुम्ही ज्या वेळेला राज्यस्तरीय जलतरण पटू म्हणून भाग घेतला त्यावेळेला तुमचा अनुभव कसा होता आणि साधारणतः किती लोकांना तुम्ही कॉम्पीट केलं?
साधारण कसं असतं, 8 पेक्षा जास्त जण असले तर हिट होतात. म्हणजे 8च आम्हाला हे असतं स्टार्टिंग ब्लॉक, त्या 8 जणांना पोहता येतं. आणि त्याच्यात पण असं असतं की 4 नंबरचा जो मधला असतो तो त्याचं टायमिंग चांगलं असते. म्हणजे आपण जिल्ह्यावरून येतो ना तेव्हा त्यांच्याकडे राज्यस्तरांना टायमिंग दिलं जातं की आमचं हे हे टायमिंग आहे, आता माझं 100 मीटरचं हे आहे टायमिंग, तर ते सगळ्यांच्या टायमिंगनुसार त्यांना पोलवर उभं केलं जाते. आणि त्याच्यानंतर स्टार्टिंग ब्लॉकवर उभं केल्यानंतर जो फर्स्ट सेकंड थर्ड येतो किंवा मग ते दुसऱ्या हिट्समधला फर्स्ट सेकंड थर्ड येतो, अशा धरून परत अजून एक फायनल होते. हा, तर अशा पद्धतीने ते स्पर्धा होतात. आणि त्याच्यात कसं असं प्रत्येक इव्हेंटमध्ये हिट राहील असंही नसतं. आता फ्रीस्टाईलमध्ये हा कसा सोपा आणि फास्टेस्ट स्ट्रोक आहे, तर याच्यात कॉम्पिटिशन जास्त राहतात, तर मग याच्यात 2 पेक्षा 3 किंवा हिट होऊ शकतात. असं नाहीये म्हणजे की प्रॉपर माझा होता फ्रीस्टाईलच इव्हेंट, त्याच्यामुळे हिट भरपूरच राहायच्या <laughs> आणि स्पीडचा स्ट्रोक आहे, त्याच्यामुळे प्रॅक्टिस ही जास्तीत जास्त करावी लागायची.
अच्छा, आता तुमचं राष्ट्रीय स्तरावर तुम्ही जिथे स्पर्धा सुरुवातीला पार्टिसिपेट झाले तर ते ठिकाण कोणतं होतं?
आता मी जवळपास राज्यस्तरीय म्हणजे सोलापूर, कोल्हापूर, नंतर नागपूर, अशा ठिकाणी विविध ठिकाणी स्पर्धा, मुंबईला जास्तीत जास्त व्हायच्या स्पर्धा, कारण की मुंबईचे पार्टिसिपेंट भरपूर राहायचं आणि विदर्भातनं फक्त अमरावतीच राहायचं. म्हणजे अकोला, बुलढाणा इथलं कुठलंच पार्टिसिपेंट नाही राहायचं. एक मलकापूरचं एक थोडंफार सावजीचा स्विमिंग पूल होता, तिथल्या विद्यार्थिनी राहायच्या. हा, त्या आणि आम्ही असंच, आणि तिथल्या पण बऱ्यापैकी होत्या.
मॅडम, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुम्ही स्विमिंगमध्ये पार्टिसिपेट झाले, तिथे मेडल मिळवले. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर तुम्ही कुठे पार्टिसिपेट झाले होते आणि तो तुमचा अनुभव कसा आहे?
आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा तर खूपच छान अनुभव आहे, पण ते सांगण्यापूर्वी मी तुम्हाला ॲडव्हेंचर जे स्विमिंग केलं त्याला जे पार्टिसिपेशन लागते, म्हणजे आंतरराष्ट्रीय त्याच्यात जाण्याकरता मला धरमताल करणं हे आवश्यक होतं.
अच्छा, धरमताल नेमकं काय ते आपल्या
धरमताल ही एक खाडी आहे मुंबईच्या अरबी समुद्रातली आणि ती धरमताल हे बेट आहे, त्या बेटावरून गेटवे ऑफ इंडिया असं हे 36 किलोमीटरचं अंतर तुम्हाला पार करावं लागतं.
अच्छा, त्याला ड्युरेशन किती असतो?
त्याला ड्युरेशन म्हणून म्हणता नाही, ड्युरेशन हे तुमचं किती स्पीडने करता हा यावर डिपेंड आहे. आपल्यासोबत एक नाव असते, त्या नावेत आपले एक पालक किंवा कोच किंवा त्यांचे जे ते ऑर्गनाईज काही असतात ते असतात. कारण की स्पर्धा ही कठीण असते, समुद्रातून मधातून यावं लागतं आपल्याला.
त्याचा एक अनुभव मध्ये थांबून मी एक अनुभव विचारतो, एक ट्रिमेंडियस ज्याला म्हणतो आपण, भयंकर अशा प्रकारचा अनुभव जो मी माझ्या वाचण्यात आला, तो आपल्या श्रोत्यांना कृपया
हो, नक्की नक्की सर. धरमतालचं एवढं सांगते मी की तिथं भरती आणि ओटी याचा एक अंदाज घेऊन आपल्याला ते सांगत असतात. तर 3 वाजता ते मला तिथून त्यांनी स्टार्ट करायला सांगितलं आणि 3 वाजता आम्ही समुद्राची पूजा करून नाही नाही, रात्री 3.
दुपारी 3, ते मेन्शन करणं आवश्यक आहे.
हो, रात्री 3 वाजता, मध्यरात्री.
येस, मध्यरात्री.
हा, मध्यरात्री 3 वाजता. 3 वाजता तिथे आम्ही पोहोचलो धरमताल बेटावर आणि तिथून आम्ही उतरलो 3 वाजता. तिथून उतरल्यानंतर त्यांचे जे असतात सगळे जजेस वगैरे ते नावेत असतात आणि त्यांनी आम्हाला सूचना दिली.
मध्ये पुन्हा एक प्रश्न असा आहे की आपण समुद्रामध्ये पोहतो म्हटल्यानंतर माशांची भीती असते, त्याविषयी सुद्धा सांगा.
हो हो तेच तेच सांगते. सूचना दिली त्यांनी आम्हाला की तुम्हाला काही अशी अडचण आली किंवा म्हणून कधी मधात तुम्हाला जाळे पण टाकलेली असतात किंवा मासाने चावा घेतला, काही अडचण आली तर आपल्याला कॅप दिलेली असते घालायला. म्हणजे कॅप तर असतेच, कॅपशिवाय आणि गॉगलशिवाय स्विमिंग होत शकत नाही. तर कॅप काढायची आणि त्यांना दाखवायची अशी, तेव्हा ते आपल्याला घ्यायला येतात, मदतीला येतात. पण ती आपली स्पर्धा आपण तिथून बाद होतो. म्हणजे मदत घेतली म्हणजे बाद झालो.
बाद झालो. करेक्ट.
हा, तो एक मुद्दा आहे. आणि तिथून सुरू झाल्यानंतर आम्ही एक जाळ्यात पण अडकली मी, पण मी मदत न घेता त्याच्यातून निघाली. आणि एक उरण बेट म्हणून आहे, तर तिथे जवळपास मला 3 तास माझे वेस्ट गेले की असं भोवऱ्यासारखं मला लागलं.
हा, आणि तिथून मी निघाली, पण त्याच्यानंतर मला एका मधात माशाने चावा घेतला. मासा होता की अजून कोणता जलचर प्राणी होतं ते काही कल्पना नाही मला, पण माझ्या टोंगळ्याला खूप जोरात चावा घेतला होता. हा, तर त्याच्यामुळे थोडंसं ब्लड निघत होतं त्याच्यातून. मग तो अजून एक त्रास व्हायला लागला, मासे जास्त येतात ब्लडच्या ह्याच्याने.
त्यावेळेला तुम्ही हेल्प घेतली का मग?
नाही नाही, कोणतीच हेल्प घेतली नाही. आणि त्याच्यात खाण्याचं हे नसतं. आता मला 10 तास 19 मिनिट लागले ते करायला. आता ते नाही, सॉरी, हे स्वित्झर्लंडला लागले 10 तास 19 मिनिट, इथे 9 तास 39 मिनिटं लागले.
आणि डिस्टन्स किती होतं?
36 किलोमीटर.
36 किलोमीटर. अच्छा, ते पार करत तुम्ही तिथे विनर झाले.
हा, पार करताना तिथे फक्त आपल्याला ब्लॅक टी देतात, समुद्राचं पाणी असल्यामुळे. दुधाचं पदार्थ देत नाही आणि ज्यूस देतात, फ्रूट ज्यूस किंवा चॉकलेट.
त्या ड्युरेशन स्विमिंग करताना काहीच घ्यायचं नाही पण?
नाही. काहीच घ्यायचं नाही. आणि ते पण उपाशी पोटीच उतरावं लागतं. आदल्या दिवशी पण तुम्हाला लाईटच जेवावं लागतं, कारण की उलटी होण्याची किंवा काहीतरी प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते.
आता श्रोत्याच्या दृष्टीने एक प्रश्न असा विचारतो की जनरली जलतरण स्पर्धेमध्ये तुम्ही पार्टिसिपेट झाले तर कॉलेज लाईफमध्ये झाले असावेत असं वाटू शकतं. तर एकंदरीत तुमची जी स्पर्धा आहे ते कॉलेज लाईफ, हायस्कूल असेल आणि समोर आफ्टर मॅरेजही सुरू राहिली का? त्यासाठी तुम्हाला कुटुंबातला सपोर्ट कसा मिळाला, असं सायमल्टेनियसली क्वेश्चन मी तुम्हाला विचारतो, ते कृपया सांगा.
बरं, नक्की नक्की सर. पण याच्या आधी मी तुम्हाला या समुद्रातले एक अनुभव तो सांगते की जे आपल्याला फूड देतात ना, ते आता समजा ग्लास दिलाय, आता खालून पकडायचा आपण, त्याच्या हाताला पण हात टच झाला नाही पाहिजे.
सांगा.
इकडे समुद्राच्या लाटा पण चालू असतात, त्याचं पण आपल्याला ट्रेनिंग घ्यावं लागतं. हा, तर म्हणजे तुम्ही कसं ते फीड कराल, कसं हे कराल, तुम्ही लाटा आल्यानंतर सोड नाही तर मग आपल्या टच व्हायच्या आधी आपल्या लक्षात आलं तर आपण सोडून द्यायचा ग्लास किंवा काही असं असेल ते दिलं तर. म्हणजे एवढी दक्षता घेतली पाहिजे आपण. आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यात मी फक्त तीनदा घेतलं आणि 91लाही मी खाडी पोहली आणि त्यावेळेस मला जागतिक म्हणजे बहुमान मिळाला की फास्टेस्ट स्विमर म्हणून.
क्या बात आहे.
हो.
तर मॅडम, मी आता समोरून मला जो प्रश्न विचारला की आफ्टर मॅरेज तुम्ही स्विमिंग स्पर्धेमध्ये कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट झाल्यात का?
चालू ठेवलं. हो.
आणि कुटुंबाचा सपोर्ट कसा मिळाला?
कुटुंबाचा सपोर्ट मला कसं सर, दोन्हीकडचा सपोर्ट होता. फर्स्ट इयरलाच माझं मॅरेज झालं आणि माझ्या मिस्टर प्रवीण पांढरे यांनी देखील मला चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला. त्याच पद्धतीने सासूबाईंनी माझ्या, सुलोचना पांढरे.
तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. सासूबाई खूप महत्वाचे असतात, कारण सपोर्ट करतात की नाही त्यावर करिअर अवलंबून असतं.
करतात. नाही नाही, त्यांनी सपोर्ट केला नक्कीच. त्यांनी माझे फायनल झाल्यानंतर, बीपीएड झाल्यानंतर मुलगा झाला, त्याला सांभाळणं किंवा माझा दुसरा मुलगा झाला, माझ्या आईने सांभाळणं, दुसऱ्या मुलाच्या वेळेस मी PhD करत होती. म्हणजे सगळ्या गोष्टी अशा चांगल्या की माहेर आणि सासर याचं सांगडच होतं माझ्यासोबत. त्याच्यामुळे मी हे ध्येय गाठू शकली आणि माझी जिद्द होती आणि मी एक या ध्येयवेडी म्हणून म्हणा तुम्ही तरी चालेल, मला ध्येय साध्य करण्यासाठी फार म्हणजे चांगलं वाटतं, आवडतं.
आवडतं. मॅडम, मला हे सांगा की आता तुम्ही या क्षेत्रामध्ये खूप काम करताय, पण महिलांसाठी काही खास काम करण्याची तुमची इच्छा आहे का आणि काय इच्छा आहे नेमकी?
माझी भरपूर इच्छा आहे. इथे मी 3 वर्ष जवळपास स्विमिंग कोचिंग केलं आहे महिलांसाठी. हां, शिबिर घेतलेलं आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात स्विमिंग पूल आहे, परंतु काही कारणास्तव तो स्विमिंग पूल बंद आहे. त्याच्यामुळे माझी ही खंत आहे की बुलढाण्यात मी बा चला जिल्हास्तर आहे, चांगलं इथे आपण स्विमिंग डेव्हलप करू शकू, लेडीजला आपण प्रोत्साहन करू शकू, या उद्देशाने मी इथे राजे छत्रपती कला महाविद्यालय इथे जॉईन झाली. हे कॉलेज माननीय आमदार विजयराज शिंदे यांचं आहे. तर त्यांचीही इच्छा होती की मी हे पुढं करावं, परंतु काही असा बुलढाण्यात सपोर्ट नाही आहे या गोष्टीला. तर बुलढाण्यात काही असं सपोर्ट मिळाला तर निश्चितच मी काहीतरी करण्याचं ध्येय ठेवेल आणि महिलांना पुढे आणण्याचा प्रयत्न करेल नक्कीच.
चालेल. मॅडम, मला शेवटचा प्रश्न असा की आज समाजातील नवदुर्गा या सदरामध्ये महिलांना कुठला संदेश आपण या निमित्तानं देऊ इच्छिता?
त्यांना हाच एक संदेश आहे माझ्या की नवदुर्गा अवतार जे महिला म्हणजे केलाय देवीनी, तसेच देवीचं ताकद आपल्या अंगात आहे. ह्या महिलांनी ती ताकद म्हणजे सर्वस्वी करून घरातही त्यांना असं पटवून दिलं पाहिजे की समोरच्या व्यक्तीने कधी आपल्यावर अविश्वास दाखवलाच नाही पाहिजे. विश्वासाने कोणतंही काम होते आणि विश्वास ठेवला की सगळं काही साध्य होईल. नक्कीच. <laughs> पण तुम्ही सर शेवटचा प्रश्न म्हटला, पण माझा एक प्रश्न राहिलेला आहे, उत्तर मी द्यायला देऊ इच्छिते.
सांगा ना. चालेल, चालेल.
कारण की आपलं धरमताल हे झालं, पण याच्यानंतर जे आपल्याला ज्याच्यात प्रवेश मिळाला ते स्वित्झर्लंडचं राहिलेलं आहे.
येस, सांगा.
हा, इंटरनॅशनल हा, इंटरनॅशनल लेवलचं राहिलेलं आहे.
International level.
आणि त्याच्या आधी मी 42 किलोमीटरची पण खाडी पोहली. आणि ही खाडी पोहण्याच्या आधी मी 5 किलोमीटरची खाडी पोहली. की ती अगदी म्हणजे समुद्रात कसं एवढा अथांग पाहिल्यानंतर किती जीव घाबरतो. डायरेक्ट 36 नाही केलं ना, त्याच्या आधी 5 केलं, 7 केलं, 15 केलं, 36 केलं, मग 42. अशा पद्धतीने तो समुद्रातला अनुभव घेत गेलो. कारण की विदर्भाला आपल्याला प्रॅक्टिसला तलावाशिवाय काही पर्याय नव्हता.
पर्याय नाही, हो.
आणि तलावात जी प्रॅक्टिस आहे ती टँकमध्ये नाही, जी टँकमध्ये आहे ती समुद्रात अशा पद्धत प्रत्येक गोष्टीचा एक असा अनुभव वेगवेगळा आहे.
नाही, लाटा वगैरे असतात ना.
आणि नदीत स्विमिंग करणं वेगळं, म्हणजे प्रत्येक ठिकाणचं वेगळं असतं. अशा पद्धतीने तो जो प्रवेश मिळाला मला स्वित्झर्लंडला, झुरिचला, ते 26 किलोमीटर अंतर होतं.
स्वित्झर्लंडला.
आणि त्याच्यात मी 14व्या वर्षी गेली. मी वयाच्या 14व्या वर्षी होती आणि ज्युनियर गटात होती. आणि ज्युनियर गटात त्यांनी असं एक 36, 26 किलोमीटर जे अंतर दिलं होतं, त्यांनी 12 गावं दिले होते. तुम्ही जे टायमिंगचं म्हटलं ना, हा, तर टायमिंग इथे होतं की तुम्हाला 12 तासात 12 गाव कम्प्लीट करायची.
तासी एक तासाला एक गाव.
तास. आणि हे अगदी थंड पाणी. पहिल्या वेळेस तर मी पहिल्या दिवशी उतरली तर पाण्यात पाय टाकल्यानंतरच उतर बाहेर आले, म्हणजे एवढं बर्फाचं गार पाणी होतं. आणि तशा याच्यात सराव करण्यासाठी मी अमरावती इथे HUPM ला बेबी स्विमिंग पूलमध्ये बर्फाचे लाद्या टाकून प्रॅक्टिस केली.
क्या बात. म्हणजे वातावरण केली आणि तसा सराव केला.
वातावरण निर्मिती केली तरी पण मी तिथे नाही करू शकली. पहिल्या दिवशी लगेच उत्तर म्हणजे 1 मिनिटातच बाहेर आली.
बाहेर आले.
पण हे प्रॅक्टिस मी जवळपास 9 तासापर्यंत, 10 तासापर्यंत नेली. मी तिथे 17 दिवस होती.
अच्छा.
हां, तर 17 दिवसात शेवटच्या दिवशी 10 तासापर्यंत प्रॅक्टिस नेली आणि ती पूर्ण 12 तासाचं काम मी 10 तासात केलं.
क्या बात.
म्हणजे 10 तास 19 मिनिटात मी ते 12 गावं कंप्लीट केले आणि पूर्ण ज्युनियर गटात मी प्रथम आले तिथे.
क्या बात है.
आणि भरपूर कौतुक झालं सर.
क्या बात है.
म्हणजे त्यांनी एवढंही म्हटलं मला की तुम्ही मॅडम आता सातही खाड्या तुम्ही पार करू शकता.
क्या बात है.
पण आपल्या इंडियाला तेवढी पाहिजे होती त्यावेळी आणि त्यावेळी मला तो सपोर्ट पाहिजे होता.
अच्छा.
तो सपोर्ट कमी पडला.
अच्छा.
तो सपोर्ट कमी पडला असता तर आज मी तुमच्यासमोर सातही खाड्या पोहणारी जलतरणपटू राहिली असती निश्चितच.
<laughs> क्या बात है. पण तरी तुमच्या माध्यमातून काही विद्यार्थिनी अशा तयार व्हाव्यात की ज्यांनी सातही खड्या पार करतील, अशा शुभेच्छा आहेत.
नक्कीच नक्कीच. हो, नक्की नक्की. धन्यवाद सर.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला डॉक्टर कामिनी मामर्डे मॅडमनी त्यांचा अमूल्य वेळ दिला आणि खूप साऱ्या चर्चा, खरं म्हणजे मुलाखत संपू नये असं वाटत होतं. आफ्टर मॅरेज त्यांनी जी प्रगती केली ती सुद्धा आपल्याला खूप प्रेरणादायी आहे. MPEd असेल, डॉक्टरेट असेल, ह्या सर्व गोष्टी करत असताना पुन्हा स्विमिंगमध्ये सुद्धा केलेली प्रगती खूप प्रेरणादायी आहे. मॅडमच्या या मुलाखतीमधनं आपण हा, बोला ना.
मास्टरचं राहिलं सर. हा.
बोला.
कारण की कसं आहे, महिलांना सगळं महत्व मिळालं पाहिजे की लग्नानंतरही मी म्हणजे कॉम्पिटिशन खेळली. हा कलर कोट लग्नानंतरचाच आहे <laughs> जो मी घातलाय.
अच्छा. हा.
हा, आणि कलर कोट हा एक म्हणजे कसं असतं, आंतरविद्यापीठ खेळायला गेल्यानंतर तो कलर कोटचा मानकरी असतो आणि याचं हे फार महत्व आहे.
कोट मिळतो. हो. Yes,
हा, आणि त्याच्यात आपल्याला सर्व्हिसमध्ये पण त्याचं कन्सेशन असतं.
कन्सेशन.
तर त्याच्यामुळे कोणत्याही गेममध्ये प्रयत्न करा आणि यश मिळवा, ही एक इच्छा आहे माझी सांगायची इथे. आणि दुसरं असं की ज्या कॉम्पिटिशन मास्टर असतात 25 नंतर वयोगटानंतर असतात, ते आता त्याच्यानंतर मी एकदा म्हणजे आता प्रॅक्टिस थोडी बंद झाली होती लग्नानंतर, थोडंसं हे सगळं झाल्यानंतर आणि मुलं बाळा झाल्यानंतर सीझर झालं माझं, त्याच्यामुळे थोडं गॅप होती.
हा. अच्छा. हा. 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 अच्छा.
पण माझ्या मिस्टरांची जरा इच्छा नव्हती की बा आता मास्टरला कसं जायचं.
हा.
मग माझ्या मैत्रिणी त्यांना म्हटलं की जाऊ द्या बा, बघू.
हा, हा.
औरंगाबादलाच मॅचेस होता.
अच्छा अच्छा.
एक दिवस नाही गेली, मग दुसऱ्या दिवशी गेली तर मी सगळे चारही गोल्ड मेडल आणले.
क्या बात है.
आणि माझे इव्हेंट नसताना दुसऱ्या इव्हेंटमध्ये भाग घेऊन पण गोल्ड मेडल आणलं.
क्या बात है, बहुत अच्छा.
आणि त्याच्यामुळे काय झालं, त्यांचाही उत्साह वाढला आणि ते प्रत्येक कॉम्पिटिशनला पाठवत गेले आणि ते सुद्धा स्वतः माझ्यासोबत येत गेले.
हा. क्या बात है, क्या बात है.
त्याच्यामुळे तोही एक अनुभव आहे की तुम्ही देत गेला की समोरच्यांकडनं मिळत जातं तुम्हाला अचिव्हमेंट.
क्या बात है, बहुत अच्छा. Yes, correct.
<laughs> नक्कीच.
Yes.
आणि त्याच्यामुळे मी इथे जॉब करू शकले.
क्या बात है.
MPEd झालं, PhD झालं. आज मी म्हणजे सुपरवायझर पण आहे.
हा.
मी पण PhD विद्यार्थ्यांना गाईड करते. हे एक महत्वाचं म्हणजे इकडनं पण अचिव्हमेंट झाली आणि शिक्षण स्पोर्ट्समध्ये पण अचिव्हमेंट झाली.
क्या बात है. बहुत Yes, आणि स्पोर्टमध्ये. क्या बात है.
असेच विद्यार्थी अजून घडत जावो ही एक माझ्या प्रार्थना सगळ्या देवाला पण की माझ्याकडनं अजून काहीतरी घडो.
बहुत अच्छा. हा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत.
<laughs> धन्यवाद सर.
हा. मॅडमनी त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्कार.